Navapur रंगावली नदी किनारी असलेले संरक्षण भिंत कोसळली, मुसळधार पाऊस सुरू. नवापूर नगर परिषदकडून पूरस्थितीबाबत सतर्कतेचा इशारा. नंदुरबार जिल्ह्यात गेल्या अनेक दिवसांपासून मुसळधार पाऊस होत असल्याने जनजीवन विस्कळीत झाले आहे. नवापूर तालुक्यातील मुसळधार पावसाने नदी नाले भरून आले असून प्रशासनाने नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. नवापूर मुसळधार पावसामुळे रंगावली नदी व शहरातील नाल्यांमधील पाण्याची पातळी झपाट्याने वाढली असून पूरस्थिती निर्माण होण्याची परिस्थिती झाली आहे. यामुळे नदी व नाल्यांच्या परिसरातील नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन नवापूर नगर परिषदेने केले आहे. दरम्यान रंगावली नदीच्या काठालगत बांधण्यात आलेली सुरक्षा भिंत कोसळल्याने परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. नगर परिषदेच्या आपत्ती व्यवस्थापन पथकाकडून परिस्थितीवर लक्ष ठेवण्यात येत असल्याचं सांगण्यात आलंय. नागरिकांनी घ्यावयाची काळजी. नदीकाठी जाणे टाळावे. लहान मुले, महिला, वृद्ध व पाळीव प्राणी सुरक्षित स्थळी हलवावेत. महत्त्वाची कागदपत्रे, औषधे व इतर मौल्यवान वस्तू सुरक्षित ठेवाव्यात. आपत्कालीन परिस्थितीत तातडीने नगर परिषदेच्या आपत्ती व्यवस्थापन पथकाशी संपर्क साधावा. अफवांवर विश्वास ठेवू नये व प्रशासनाच्या सूचनांचे पालन करावे. नदी व नाल्यांमध्ये कचरा टाकू नये, जेणेकरून पाण्याचा प्रवाह अडणार नाही. नाल्यांवरील अतिक्रमणे स्वखुशीने काढून टाकावीत, अन्यथा नगर परिषद कारवाई करेल. नागरिकांनी शांतता राखून प्रशासनाला सहकार्य करावे, असे आवाहन नगर परिषदेने केले आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.